भास्करनाना बनकर प्रतिष्ठानतर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा उत्साहात संपन्न. बत्तीस गुणवंत विद्यार्थ्यांचा केला सन्मान. येथील स्वर्गीय यशवंत बाबा महाले सभागृहात भास्करनाना बनकर प्रतिष्ठानतर्फे आयोजित गुणवंत विद्यार्थी गुणगौरव समारंभ शनिवार दिनांक चौदा जून रोजी उत्साहात पार पडला. या सोहळ्यात इयत्ता दहावी व बारावीमध्ये उत्तम यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सुप्रसिद्ध उद्योजक दीपक बिल्डर्सचे दीपक चंदे, तर अध्यक्षस्थानी नामको चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष सोहनलाल भंडारी होते. यावेळी माजी सरपंच भास्करराव बनकर, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष एस के पाटील सर, पिंपळगाव सोसायटीचे चेअरमन रामराव डेरे, जॉईंट फार्मिंग सोसायटीचे चेअरमन साहेबराव डेरे, सुनील भुतडा, बाळासाहेब बनकर, सोमनाथ मोरे, अरुण महाले, चंद्रकांत खोडे, शिवाजी निरगुडे, पुंडलिक बनकर, सुधाकर मेंगाणे, आर डी जाधव, लक्ष्मण खोडे, अरविंद जाधव, पंढरीनाथ संधान, रामराव बनकर तसेच बी पी पाटील महाविद्यालयाचे व्यवस्थापक दिनेश अनारसे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नितीन बनकर यांनी केले, तर सूत्रसंचालन मीनाक्षी जाधव व समीर जाधव यांनी कौशल्यपूर्ण असे केले. आभार प्रदर्शन भास्करनाना बनकर प्रतिष्ठानच्या प्रांजल बनकर यांनी केले.